सकाळी सकाळी इशिकाला लवकरच जाग येते. ती पाहते तर आदित्य तिला मिठीत घेऊन झोपलेला असतो. ती त्याच्याकडे पाहत विचार करते, मी तर रात्री लिहित होते, मग यांच्या मिठीत? ती मान वर करून बेडवर नजर फिरवते तर बेडवर एक पण बुक नव्हते. तिचे लक्ष साईडच्या टेबलकडे जाते. तिथे सगळे बुक्स ठेवलेले असतात. हे कधी आले रात्री आणि यांनी ठेवले का माझे बुक्स? ती विचार करत असते. तोच आदित्य झोपमध्ये तिला अजून जवळ ओढतो. त्याने असं जवळ ओढल्यामुळे ती गोंधळते पण काही न बोलता तशीच पडून राहते. का कुणास ठाऊक पण आदित्यच्या जवळ असली की तिला खूप सेफ असल्यासारखं वाटायचे. काही वेळ ती पण तशीच झोपते आणि तिला झोप लागून जाते. काही वेळाने आदित्यला जाग येते. आणि तो पाहतो तर इशिका त्याला खूप शांत झोपलेली दिसते. तो बराच वेळ तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. काही वेळाने उठून फ्रेश होतो आणि लवकरच ऑफिसला निघून जातो. तो गेल्यानंतर वीस ते पंचवीस मिनिटांनी इशिकाला जाग येते. ती आळस देऊन उठते तर आदित्य तिला दिसत नाही. गेले वाटतं आणि तिचे लक्ष घड्याळाकडे जाते तर नऊ वाजलेले असतात. ती तडक उठून बसते. बाप रे, आज तर खूपच उशीर झाला. पण आज पूर्ण दिवसात मला हे सगळं काही कंप्लीट करायचे आहे आणि माझ्या फ्रेंड्सला त्यांचे बुक्स द्यायचे आहे. ती विचार करत फ्रेश व्हायला जाते. फ्रेश झाल्यानंतर देवपूजा करते. नाश्ता पण घेऊन येते आणि पुन्हा ते कंप्लीट करायच्या मागे लागते. इकडे आदित्य त्याच्या कामात तर इशिका तिच्या कामात बिझी असतात. असाच त्यांचा दिवस निघून जातो. तिला रात्री तिच्या फ्रेंड्सनी एक लिंक शेअर केली होती. ती ते ओपन करून त्यावर अप्लाय करते आणि झोपेच्या स्वाधीन होते. पूर्ण दिवसात तिने बरंच काम केल्यामुळे खूप दमली होती ती पडल्या पडल्या झोपून जाते. असेच एक दोन दिवस निघून जातात. असंच मोबाईल पाहत असताना ती मेल चेक करते आणि तिने अप्लाय केलेल्या कंपनीने तिचा इंटरव्ह्यू शेड्यूल केला होता. त्याचाच मेल तिला आला होता. तो मेल बघून ती उड्या मारायला लागते. खूप हॅपी होती ती, कारण ती ज्या कंपनीमध्ये इंटरव्ह्यूसाठी जाणार होती ती कंपनी पण खूप मोठी होती. उद्या इंटरव्ह्यूला बोलवले होते म्हणून ती रात्र जागून अभ्यास करत होती. आदित्यला त्रास होऊ नये म्हणून ती हॉलमध्ये जाऊन अभ्यास करत होती. खूप उशिरा ती त्यांच्या रूममध्ये येते आणि झोपेच्या स्वाधीन होते. तसे जागरण तिने केले असते पण उद्या इंटरव्ह्यूमध्ये बॅड इम्प्रेशन नको पडायला म्हणून ती थोडा वेळ आराम करायचा विचार करते. तिने त्या बाबतीत आदित्यला काहीही सांगितले नव्हते. सकाळी सकाळी ती लवकरच उठली. आदित्य वर्कआउट करायला गेला होता. काही वेळाने तो घरी येतो आणि तिला लवकर उठलेलं बघून त्याला आश्चर्य वाटतं, कारण एवढे दिवस मॅडम मस्त झोपलेल्या राहायच्या. आदित्य त्याचं वर्कआउट करून ऑफिसला निघून जायचा तरी ती झोपलेली असायची. तो सोफ्यावर बसून ती काय करते ते पाहायचं काम करत असतो. ती फ्रेश व्हायला जाते. काही वेळाने बाहेर येते आणि क्लोथ सेक्शनला जाते. आज इंटरव्ह्यू असल्यामुळे ती फॉर्मल ड्रेस घालायचा विचार करते. ती रेड कलरचा कुर्ता आणि त्यावर ग्रीन कलरची लेगिन्स घालते आणि बाहेर येते. त्या रेड कलरच्या कुर्त्यात ती कमालीची सुंदर दिसत होती.
तरी अजून मेकअप केला नव्हता. ती ड्रेसिंग टेबल जवळ येऊन उभी राहते आणि तिचे लांब सिल्की केस ती विंचरत असते. तिने केसांना क्लिप लावली आणि केसांची वेणी घातली. थोडाफार मेकअप केला आणि तिचे डॉक्युमेंट्स तिचे बॅगमध्ये ठेवले आणि ती जायला लागली. एवढ्या वेळात ती रूममध्ये अशी वागली होती की आदित्य समोर असून सुद्धा तिने त्याला इग्नोर केले होते आणि त्याचा राग आदित्यला येतो. पण ती आज खूप क्यूट दिसत असते त्यामुळे आदित्यला आज तिच्यावर ओरडावेसे वाटत नाही. ती बॅग घेऊन जाणार तोच आदित्य तिला आवाज देतो, थांब. आणि तिचे जागचे पाऊल जागीच थांबतात. तो तिच्या समोर येऊन उभा राहतो आणि कमरेत हात घालून तिला जवळ ओढतो. तशी ती त्याच्या डोळ्यात पाहते. स्वीटहार्ट, कुठे जात आहेस का? ती स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत असते पण आदित्य तिला न सोडता अजून घट्ट पकडत होता. स्वीटहार्ट, मी काही विचारले तुला, कुठे जातेय का? ती न घाबरता त्याच्या डोळ्यात पाहत, ते मी एका ठिकाणी अप्लाय केले होते, तिथे शॉर्टलिस्ट झाले आहे तर इंटरव्ह्यूसाठी जातेय मी. ओ माझी स्वीटहार्ट इंटरव्ह्यूसाठी जातेय तर. आणि एवढं बोलून तो तिच्या ओठांना स्मूच करतो. तिच्याकडे पाहतो तर तिने फक्त कपाळी टिकली लावली होती. गळ्याकडे पाहतो तर मंगळसूत्र पण दिसत नाही. तिच्या गालावरून एक बोट फिरवत, बायको मंगळसूत्र काढून ठेवले का? ती त्याला घाबरत, नाही आहे ना. आणि ती त्याला मंगळसूत्र दाखवते जे तिने टॉपच्या आत लपवले होते. ते बघून आदित्य स्माईल करतो पण तिच्याकडे पाहत, एक गोष्ट राहिली. आणि तो ड्रेसिंग टेबल जवळ जातो आणि तिथून सिंदूर पेन्सिल आणतो आणि तिच्या भांगेत भरतो. ते भरल्यानंतर बाजूला होत, आता कसे परफेक्ट झाले. आता वाटते तुझ्याकडे बघून तुझे लग्न झाले आहे म्हणून. तो तिला सोडतो आणि ती काही न बोलता तिची बॅग घेऊन निघून जाते. आदित्य पण फ्रेश व्हायला आत निघून जातो. ती आधी माईंजवळ येते आणि त्यांचा आशीर्वाद घेते आणि नंतर खाली जाऊन देवाला नमस्कार करते आणि देवघराचा दरवाजा बंद करून ती निघून जाते. काहीही करून तिला लवकरात लवकर तिथे पोहोचायचे होते. म्हणजे वेळेच्या आत तिथे पोहोचायचे होते. आणि शेवटी ती त्या कंपनीजवळ पोहोचली. कंपनी खूप मोठी आणि काचेची होती. इशिका तर बाहेर उभं राहून पाहत होती आणि तिचे लक्ष कंपनीच्या नावाकडे गेले जे मोठ्या अक्षरात दिसत होते, दुबे इंडस्ट्री. ती एक दीर्घ श्वास घेते आणि आत जायला निघते. आत पण काही स्टुडंट इंटरव्ह्यूसाठीच आलेले दिसतात. ते पण फॉर्मॅलिटी पूर्ण करत असतात. इशिका पण तेच करत असते. सगळं काही झाल्यावर ती शांत बसलेली असते. एक एक जणांना आत बोलवत होते. जसा जसा तिचा नंबर येत होता तशी ती घाबरत होती. शेवटी तिचे नाव घेतले आणि ती आत जायला निघाली. तिने डोअर नॉक केले आणि तिला आतून आवाज आला, कम इन. आणि ती आत गेली. तिने समोर बसलेल्या सरांना आणि मॅडमला ग्रीट केले आणि चालू झाला तिचा इंटरव्ह्यू. तिला जे जे प्रश्न विचारत होते त्या प्रश्नांची उत्तरे ती देत होती.
तिने बऱ्याच प्रश्नांची उत्तरे बरोबर दिली होती याची खात्री तिला होती. इकडे आदित्य ऑफिसला येऊन विचार करत होता. मागच्या वेळेला जॉनने सांगितल्याप्रमाणे तिला कॉलेजमधून स्कॉलरशिप मिळाली आहे. म्हणजे माझी स्वीटहार्ट माझ्यासारखीच हुशार आहे तर. आणि त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. त्याने जॉनला पण लवकरच ऑफिसला बोलावले होते. जॉन पण धावत पळत ऑफिसला आला होता. केबिनमध्ये आला आणि चेअरवर बसत, काय झाले सर, एवढ्या घाईघाईने का बोलावून घेतले? जॉन तुझ्याकडे एक काम आहे. इशिकाचा आज कुठे इंटरव्ह्यू आहे तू चेक कर आणि मला लवकरात लवकर सांग. आणि हो, इशिकाबद्दल काही समजले का? हो सर, माझ्या परीने मी विचारपूस करतोय. मला काही दिवस द्या, मी लवकरच तुम्हाला सगळं काही सांगेन. बरं ठीक आहे. इथे इशिकाने जवळजवळ सगळ्या प्रश्नांची उत्तरे बरोबर दिल्यामुळे तिला इंटरव्ह्यू नंतर तिथेच थांबवतात. काही वेळाने एक सर येऊन तिला सांगतात, मॅडम तुमचे सिलेक्शन झाले आहे. तुम्ही उद्यापासून जॉईन करा. सरांचे बोलणे ऐकून इशिकाला तिथेच नाचावेसे वाटत होते कारण हा जॉब तिच्यासाठी खूप महत्त्वाचा होता. ती सरांना thank you म्हणते आणि घरी जायला निघते. खूप हॅपी होती ती, पण कुणाला सांगणार होती तिला जॉब मिळाला आणि तो पण चांगल्या कंपनीमध्ये. घरी येताना तिने स्वीट घेतले. आणि देवघराची रूम ओपन करून देवाजवळ ठेवले. देवासमोर हात जोडून प्रार्थना करत होती. आज तिला तिच्या मेहनतीचे फळ मिळाले होते. देवाला नमस्कार करून ती माईच्या रूममध्ये जाते आणि त्यांचा हात हातात घेऊन, माई मला चांगल्या कंपनीमध्ये जॉब मिळाला. ती त्यांना प्रेमाने सांगत असते. काही वेळ ती माईंच्या रूममध्ये घालवते आणि नंतर तिच्या रूममध्ये येते आणि बेडवर आडवी होते. बेडवर पडल्या पडल्या इशिकाचा डोळा लागतो. इकडे जॉन आदित्यच्या केबिनमध्ये येतो. बोल जॉन, कुठे गेली होती माझी बायको इंटरव्ह्यूला? जॉन त्याच्या कपाळावरचा घाम पुसत, सर ते. जॉन काय झाले बोल ना. Sir madam Dubey. John बोलतच होता की आदित्य रागाने त्याचा हात टेबलवर मारतो. आदित्य रागाने ओरडत, इशिका तू ना, तुला दुसऱ्या कंपन्या मिळाल्या नव्हत्या का गं? ज्या लोकांपासून मी दूर राहायचा प्रयत्न करतो त्याच लोकांजवळ कशी गं जातेस तू? सर तुम्ही शांत व्हा. कसा शांत होऊ जॉन? इशिका त्या ऑफिसमध्ये जॉईन झाली आणि त्या दुबेला जर समजलं की इशिका आदित्य सरदेसाई आहे तर पुढे काय होईल हे तुला चांगलेच माहिती आहे. सर पण आता उशीर झाला आहे. मी ज्यांच्याकडून माहिती काढली त्यांनी सांगितले की मॅमचे सिलेक्शन झाले आहे आणि त्यांना उद्यापासून बोलावले आहे. आदित्य रागाने, काहीही होवो पण ती त्या ऑफिसमध्ये जाणार नाही. तो दुबे चांगला माणूस नाहीये. आदित्य ऑफिसमध्ये नाराज होता तर इशिका घरी हॅपी होती. तिला कॉलेज करून जॉब करायचा होता. ती उठते आणि फ्रेश होऊन नोट्स काढत असते. इकडे आदित्य रागाने घरी येतो. रूममध्ये येताच इशिकाच्या समोर येऊन उभा राहिला.
तिने त्याच्याकडे एक नजर टाकली आणि ती पुन्हा नोट्स काढायला लागली. तिच्या वागण्याचा त्याला मात्र राग आला. आदित्य एकदम जोराने ओरडला, इशिका. तशी ती घाबरून उठून उभी राहिली. बेडवर बसून नोट्स काढत असल्यामुळे ती बेडवरच उभी राहते. त्याच्याकडे पाहत, एवढं जोराने काय झाले ओरडायला? हळूवार पण मला आवाज दिला असता तर मी पाहिले असते तुमच्याकडे. तिचे बोलणे ऐकून त्याला राग येतो. आणि तो त्याचे रागीट एक्सप्रेशन बघून इशिका मनात विचार करत, या खडूसला काय झाले आल्या आल्या गरजायला लागला आहे. तो तिच्या डोळ्यात पाहत, सकाळी इंटरव्ह्यूसाठी कोणत्या ऑफिसमध्ये गेली होती? राग कंट्रोल करत त्याने विचारले. दुबे इंडस्ट्री. आणि माझे सिलेक्शन पण झाले आहे आणि मला उद्यापासून जॉईन व्हायचे आहे. ती आनंदाच्या भरात त्याला सांगत होती. तो मात्र रागाने तिच्याकडे पाहत असतो. तिचे दोन्ही हात घट्ट पकडतो आणि तिच्या डोळ्यात पाहत, त्या कंपनीमध्ये जाण्यापेक्षा तू घरी राहिलेलं बरं. ती रागाने तिचे हात सोडवून घेते. पण का जायचे नाही? किती मोठी कंपनी आहे ती. तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का गं? मी सांगतोय ना जायचं नाही, तरी तुला तिथे जायचे आहे का? काहीतरी कारण असेल ना म्हणून सांगतोय ना मी. आता इशिकाला त्याचा राग येत होता. कारण एवढ्या मेहनतीवर तिला चांगल्या कंपनीमध्ये चांगल्या पगाराचा जॉब मिळाला होता. पण इथे तिच्या नवऱ्याला तिच्या जॉबबद्दल पण प्रॉब्लेम होता. तुमचा प्रॉब्लेम काय आहे? मला जॉब मिळाला मग का नाही म्हणताय? ती पण रागाने त्याला विचारते. तो शांत होत, तू अजून दुसऱ्या कंपनीमध्ये अप्लाय कर पण त्या दुबेच्या कंपनीमध्ये जायचे नाही. पण का जायचे नाही? सगळं तर चांगलं आहे तिथे. ते तुम्हीच म्हटला होता ना मला की स्वतः जॉब सर्च करायचा पण तुमच्या इथे यायचे नाही. मग मी तुमच्या कंपनीमध्ये न येता दुसऱ्या कंपनीमध्ये जाते तर काय हरकत आहे ना? हे बघ, तू अशा माणसाच्या कंपनीमध्ये सिलेक्ट झाली आहे की त्याचे आणि माझे आतापर्यंत अजिबात जमले नाहीये आणि कधीच जमणार नाही. तुमच्याकडून दुसरी अपेक्षा पण काय करू शकते ना मी? जिथे नि तिथे माणसांसोबत तुम्ही रागाने काय बोलतात, भांडण काय करतात? तुमचे आणि त्या दुबेचे भांडण झाले आहे तर त्यात तुम्ही मला का त्रास देताय? आधीच माझ्यासोबत लग्न करून मला इथे घेऊन आलात पण आता मी तुमचे अजिबात ऐकणार नाही. मला जॉबची खूप गरज आहे. मी जाणार उद्या तिथे. इथे तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे वागत असतात. कधी मला माझ्या मनाप्रमाणे पण वागू द्या न. पण नाही, इथे पण आले जबरदस्ती करायला. इशिका रागाने त्याच्यावर आवाज चढवून बोलत होती. तो तिच्यावर जोरात ओरडतो. पण आज ती मागे होणार नव्हती. त्याच्याजवळ जाऊन, ओरडू नका आदित्य सरदेसाई. ओरडण्याशिवाय तुम्हाला दुसरे येते काय? जेव्हा बघावे तेव्हा ओरडत असतात. मला वाटतं प्रॉब्लेम दुसऱ्या लोकांमध्ये नाही तुमच्यातच असेल म्हणून तुमच्याजवळ लोक यायच्या आधी तुमच्याशी भांडण करतात. ती रागाच्या भरात त्याला खूप काय काय बोलत होती. ती शांत होत नाहीये हे बघून आदित्य तिला मारायला हात उचलतो पण खूप कंट्रोल करतो. त्याचा उचललेल्या हाताला बघून इशिका हसत, याशिवाय दुसरे तुम्हाला येतच नाही आदित्य सरदेसाई. आणि ती बेडवरून खाली उतरली आणि निघून गेली. इकडे आदित्य रागाने बेडवर डोक्याला हात लावून बसला. खूप राग आला होता त्याला पण त्याने राग कंट्रोल करायचा प्रयत्न केला. इकडे इशिका रागाने बंगलोमध्ये फिरत होती.
ती बंगलोमध्ये एकतर त्याच्या रूममध्ये, किचनमध्ये, देवघर आणि माईंच्या रूममध्ये गेली होती. पण ती रागाच्या भरात आज दुसऱ्याच रूममध्ये येते. रागात बडबड करत असल्यामुळे तिला कळत नाही. स्वतःला काय समजतो हा आदित्य सरदेसाई, सगळं काही त्याच्या मुठीत घ्यायचा प्रयत्न करत असतो. पण असे कसे चालेल ना आदित्य सरदेसाई, प्रत्येकाचे आयुष्य त्याच्या आवडीप्रमाणे जगायचे असते. पण नाही, इथे तर सगळं तुमच्या मनाप्रमाणे करायचे आहे तुम्हाला. माझ्या प्रत्येक गोष्टीत कसा प्रॉब्लेम असतो या खडूसला काय माहिती. एक नंबरचा खडूस आहे आणि शेवटपर्यंत खडूसच राहणार. तिला त्याचा खूप राग आला असल्यामुळे तिची बडबड चालू होती. तोच तिचे लक्ष ती आलेल्या रूमकडे गेले आणि ती शॉक लागल्यासारखी त्या रूमला पाहत होती. आतून पूर्ण काचांची होती ती रूम डेकोरेट केलेली. ती त्या रूमकडे पाहत तिथे सोफ्यावर बसते. आता तिला भूक पण लागली होती. ती इकडे तिकडे पाहते आणि समोर टीपॉयवर ठेवलेली बॉटल ओपन करते आणि ते ग्लासमध्ये ओतत असते. खरं तर ती ज्याला पाणी समजत होती ते मुळात पाणीच नव्हते, ती तर महागडी बिअर होती. ती रूमचे निरीक्षण करत ग्लास तोंडाला लावते आणि प्यायला लागते. तिला टेस्ट वेगळी लागते पण ती विचार करत असते. कुठले महागडे पाणी असेल आणि ती पूर्ण पिऊन टाकते. रागाच्या भरात पाणी समजून ती तीन ते चार ग्लास बिअर पिते आणि अचानक तिला गरगरायला लागते. पण तिला कळत नाही. ती कशीबशी सोफ्याला पकडून उभी राहते आणि सावरत चालत असते. तीन चार ग्लासमध्ये पण तिला चांगलीच चढली होती. चालायच्या नादात टीपॉयवरचा काचेचा ग्लास खाली पडून फुटतो. इशिका मात्र तिच्या धुंदीत असते. तिचे लक्ष नसल्यामुळे तिचा पाय त्याच काचावर पडतो. तिला लागते सुद्धा पण शुद्ध नसल्यामुळे तिला कळत नाही. ती तिच्या धुंदीत इकडे तिकडे फिरत असते. आदित्य रागात बाहेर येतो आणि तिला शोधत असतो कुठे गेली म्हणून आणि तिला शोधत तो त्या रूमजवळ येतो आणि तिला बघून कपाळाला हात मारून घेतो. कारण तिच्याकडे बघून त्याला समजले मॅडमने नक्कीच पिली आहे म्हणून. ती सगळ्या बॉटलकडे पाहत, तुम्ही सगळ्या पण त्या खडूसला घाबरून अशा एका लाईनमध्ये उभ्या आहेत का? तो तिची नौटंकी पाहत तिथेच उभा राहतो. ती पिल्यामुळे वेगवेगळ्या आवाजात बडबड करत होती. आदित्य तिच्या जवळ येऊन उभा राहतो. स्वीटहार्ट, काय होतंय तुला? त्याला समोर बघून ती त्याच्याकडे पाहते आणि हसायला लागते. तिला हसताना बघून तो गोंधळतो. हिला काय झाले हसायला? ती त्याच्या गालावरून हात फिरवत असते आणि त्याच्याकडे पाहत, ते तुम्ही ना माझ्या खडूस नवऱ्यासारखे दिसत आहात. तुम्ही त्यांचे जुळे भाऊ आहात का? म्हणजे बघा ना तुम्ही किती हळुवार बोलतात आणि माझा नवरा जेव्हा बघावं तेव्हा माझ्यावर ओरडत असतो. ते तुम्हाला एक विचारू? ती क्यूट फेस करून त्याला विचारते. हां विचार ना, तो हसत म्हणतो. ते आपण झोक्यावर बसलो आहोत का? तिने विचारताच आदित्य मनात म्हणतो, मॅडमला चांगलीच चढलेली आहे वाटतं. हिला गरगरल्यासारखं होत असेल आणि सगळं आजूबाजूचे फिरताना दिसत असेल. नाही गं, आपण रूममध्ये आहोत. ती त्याला बोट दाखवत, एक मिनिट, ते मी रूममध्ये आहे तर तुम्ही इथे काय करताय? तुम्ही तर माझ्या खडूस नवऱ्याचे जुळे भाऊ आहात ना?
ती तिच्या डोक्याला जोर देत त्याला विचारत होती. आणि इकडे आदित्य तिला सांगून सांगून वैतागला होता की तोच तिचा नवरा आहे म्हणून. ती कशीबशी स्वतःला सावरत उभी राहते. तो पण तिला आधार देत होता. पण ती त्याचा हात सोडून पुढे पुढे चालत होती. ती त्या बॉटलजवळ जाते आणि त्यांच्यावरून बोट फिरवत, तुम्ही पण माझ्या खडूस नवऱ्याला बघून अशा एका लाईनमध्ये उभ्या आहात ना? पण आता त्याला घाबरायचं नाही आणि तुम्हाला आवडेल ना त्या ठिकाणी बसायचं. आणि ती एक बॉटल हातात घेते. ती बॉटल खूप महाग असते. आदित्य तिला थांबवत, नो स्वीटहार्ट नो. तो तिला पकडायला जाईल त्याआधीच ती बॉटल खाली सोडते. खाली पडताच ती बॉटल फुटते. आणि इकडे आदित्य डोक्याला हात लावून उभा असतो. तो विचार करत असतोच की इशिका तीन चार बॉटल खाली पाडते. तिथे पूर्ण काच काच झाले होते आणि ती तिच्या धुंदीत असल्यामुळे तिला काच पण लागतात. हिला आवरायला पाहिजे नाहीतर ही आज खूप नुकसान करेल माझे. आणि तो तिला पकडायला तिच्याजवळ जाईल तोच ती दुसरीकडे जाते. तिथे एक कपाट असते त्यात पण वेगवेगळ्या आकाराच्या बॉटल्स तिला दिसतात. त्या सगळ्या महाग असतात. इशिका नो. आदित्य ओरडतो. तो ओरडला म्हणून ती रडायला लागते. तुम्ही अजून गेलाच नाही का? माझा खडूस नवरा आला ना तर तुमचे काही खरं नाही बघा. ती त्याला बोटं फिरवून सांगत होती. तो पुन्हा वैतागत, अगं मीच तुझा नवरा आहे गं. पण ती आज ऐकायलाच तयार नव्हती. तुम्ही खोटं बोलताय कारण हळू आणि प्रेमाने बोलणे माझ्या खडूस नवऱ्याला माहिती नाहीये आणि तुम्ही आल्यापासून माझ्यासोबत किती प्रेमाने बोलत आहात ना? मग तुम्ही कसे असणार? ती विचार करत असते. आदित्य हळूहळू तिच्याजवळ येत असतो. तिच्या लक्षात येताच ती मागे वळते आणि त्या नादात महागड्या बॉटलचे कपाट तिचा धक्का लागल्यामुळे खाली पडते. त्याचा आवाज एवढा होतो की घरातील सगळे गार्ड्स पळत आत येतात. इशिका पण खूप घाबरलेली असते. आदित्य पटकन तिला मिठीत घेतो आणि तिच्या पाठीवरून हात फिरवत शांत करत असतो. आदित्य एकदा पूर्ण नजर रूमवरून फिरवतो. सगळे गार्ड्स तिथे आलेले त्याला दिसतात. तो त्यांना हाताने जाण्याचा इशारा करतो. तसे ते निघून जातात. तो तिला शांत करत असतो पण ती घाबरली असल्यामुळे शुद्ध हरपते. आदित्य तिला उचलून घेतो आणि त्यांच्या रूममध्ये घेऊन येतो. तिला नीट बेडवर झोपवतो. तिच्याकडे पाहतो तर सगळेच केस अस्ताव्यस्त झाले होते तरी ती खूप क्यूट दिसत होती त्याला. त्याच्या लक्षात येते तिला पायाला लागले आहे. तो पटकन उठून डेटॉल आणि कॉटन घेऊन येतो आणि हळूहळू ते क्लीन करत असतो. झोपमध्ये थोडे त्राशिक भाव तिच्या चेहऱ्यावर येतात पण ती उठत नाही. सगळं क्लीन केल्यानंतर आदित्य अंगावर ब्लँकेट टाकतो. एक दीर्घ श्वास घेतो आणि तिच्या शेजारी बसतो. तिच्या डोक्यावरून हात फिरवत, शुद्धीत असताना माझ्यासमोर बोलायला घाबरणारी तू आज माझ्या महागड्या बिअरच्या बॉटल फोडून माझे नुकसान करून शांत झोपली आहेस. पण आज तो तिच्यावर जरा म्हणून रागावला नव्हता. तो खाली वाकून तिच्या कपाळावर किस करतो आणि फ्रेश व्हायला आत जातो. फ्रेश होऊन आल्यावर तिच्या शेजारी आडवा होतो. तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. मगाशी ती काय बडबड करत होती ते त्याला आठवते आणि तो हसायला लागतो.
म्हणजे मी तिच्या नवऱ्याचा जुळा भाऊ आहे तर. वेडीच आहे माझी स्वीटहार्ट पण खूप क्यूट आहे. आणि तो तिच्या पोटावर हात टाकतो. स्वीटी मी तुझा कितीही राग जरी करत असला ना तरी तू अशी माझ्याजवळ असलीस ना की मला काय होते काही कळत नाही बघ. तो प्रेमाने तिच्याकडे पाहत असतो. कधी त्याला झोप लागते त्याला कळत नाही. दोघं पण शांत झोपलेले असतात. सकाळी सकाळी आदित्यला लवकर जाग येते. तो इशिकाकडे पाहतो तर ती शांत झोपलेली असते. आज तो तिच्यासाठी वर्कआउट करायला जात नाही. फ्रेश व्हायला जातो आणि बाहेर आल्यावर जॉनला फोन लावून त्याच्या सोबत बोलत असतो. त्यांचे बोलणे झाल्यानंतर तो त्या रूममध्ये जातो. त्या रूममध्ये इशिकाने काल रात्री दिवाळी मनवली होती. तो दरवाजाजवळ येऊन उभा राहतो. त्या रूमची अवस्था बघून त्याच्या कपाळावर अंगठा फिरवतो आणि गार्ड्सला आवाज देतो. त्याचा आवाज ऐकून गार्ड्स पण पळत त्याच्याजवळ येतात. ही रूम क्लीन करून घ्या आणि हो तुमची पण काळजी घ्या. रूममध्ये ठिकठिकाणी काच आहेत तर सांभाळून. एवढं बोलून तो निघून जातो. इकडे गार्ड्स त्यांचे काम करायला लागतात. रूममध्ये येतो तर इशिका अजून पण झोपलेली असते. त्याला एक दोन मेल करायचा असतो तर तो लॅपटॉप घेऊन सोफ्यावर जाऊन बसतो आणि मेल टाईप करायला घेतो. मेल टाईप करत असताना त्याला आठवते तिला आज दुबे ऑफिसला जायचे आहे. तो एक नजर झोपलेल्या इशिकाकडे टाकत, तू काहीही कर पण मी तुझा नवरा आहे आणि तुझा नवरा या नात्याने मी तुला त्या दुबे ऑफिसमध्ये पायसुद्धा ठेवू देणार नाही. तो मनातच बोलतो. तोच इशिकाला जाग आली आणि ती मस्त आळस देऊन उठली. तिचा आवाज येताच आदित्य तिच्याकडे पाहत, मॅडम आता गरगरल्यासारखं नाही ना वाटत आहे? त्याचे बोलणे ऐकून तिला वाटते आदित्य तिला चिडवत आहे म्हणून, पण खरंच तिचे डोकं दुखत होते. ती डोक्याला हात लावते. तो तिच्याजवळ येत, मॅडम डोकं दुखत आहे का? दुखणारच ना कारण आपण काल अर्धी बॉटल बिअर पिऊन जो काही तमाशा केला आहे ना, आठवतंय का काही? ती डोक्याला जोर देत आठवण्याचा प्रयत्न करते पण तिला आठवत नाही. तो तिच्या डोक्याला हात लावत, नको करूस आठवण्याचा प्रयत्न, हे घे पिऊन घे. तो तिच्या हातात ग्लास देतो. ती पटकन ते पिऊन घेते. ते पिल्याबरोबर तिला डोकं हलके हलके वाटत असते. तिला आता फ्रेश व्हायला जायचे होते आणि ती खाली उतरणार तर तिचे दोन्ही पाय अचानक दुखायला लागतात. काल पिल्यामुळे तिला कळले नाही की तिच्या पायाला काल लागले होते. तिला त्रास होत होता आणि ती विव्हळत बेडवर आडवी झाली. तिचा आवाज ऐकून आदित्य तिच्याजवळ आला. खूप काळजी वाटली त्याला तिच्याबद्दल. स्वीटहार्ट खूप त्रास होतोय का? तो तिच्या पायाकडे पाहत तिला विचारत होता. हो माझे दोन्ही पाय खूप दुखत आहे. ती इनोसंटपणे त्याला सांगत होती. त्यात पण ती त्याला कमालीची क्यूट वाटत होती. आदित्य तिची मस्करी करत, त्रास तर होणारच ना काल रात्री माझ्या बिअर बारचे नुकसान जे केले तू. त्याचे बोलणे ऐकून ती गोंधळून त्याच्याकडे पाहत होती. मी का जाऊ ना तिथे? आधीच तुमच्या वस्तूंना धक्का जरी लागला तरी तुम्ही माझ्यावर ओरडत असतात आणि काल जर मी तुमचे एवढे मोठे नुकसान केले तर तुम्ही असे शांत कसे? तिच्या बोलण्यावर आदित्य स्माईल करतो. तुम्ही का हसताय? हसू नाही तर काय करू मॅडम? तुम्ही काल अर्धी बॉटल बिअर पिऊन जो काही हंगामा केला आहे ना ते मी स्वतः पाहिले आहे. कदाचित तुला आठवत नसेल पण मी सांगेल ना तुला सगळं काही. पण आता नाही नंतर कधीतरी. तो तिच्या पायाकडे पाहत.
खूप त्रास होतोय ना? मी डॉक्टरांना बोलावले आहे, येतीलच ते. मला माहिती होते रात्री तुला काही जाणवणार नाही पण सकाळी त्रास होईल तुला. ती फक्त त्याच्याकडे पाहत होती. काहीही बोलत नव्हती. तिचे लक्ष घड्याळाकडे जाते आणि तिच्या लक्षात येते आज तिला ऑफिसला जायचे आहे. ती जोराने ओरडत, ओ शिट मला आज ऑफिसला जायचे आहे. आणि घाईघाईमध्ये खाली उतरते आणि त्या गडबडीत तिला त्रास होतो. तोच त्याचा करारी आवाज येतो, कुठेही जायची गरज नाहीये आणि त्या दुबेच्या ऑफिसला तर अजिबात जायचे नाही. तिथे गेलीस ना तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल. अक्षरशः तो तिला धमकीच देतो. ती रागाने त्याला खाऊ की गिळू नजरेने पाहत असते. हे बघ तुला चांगल्यासाठी सांगतोय मी. तुला खरंच जॉबची गरज असेल तर मी तुला ॲड्रेस पाठवतो आणि तिच्या नंबरला ॲड्रेस पाठवतो. तिला आश्चर्य वाटतं खडूसकडे माझा नंबर कसा? पण ती मोबाईल हातात घेते आणि कंपनीचे नाव बघून ती शॉक लागल्यासारखी त्याच्याकडे पाहते. तो मात्र मोबाईल पाहण्यात बिझी असतो. दोन दिवसापूर्वी त्याचेच बोलणे आठवते. माझे ऑफिस सोडून दुसरीकडे जा म्हणून. पण त्याने आता त्याच्याच ऑफिसमध्ये तिला बोलावले होते. आदित्यला कोणाचा तरी फोन येतो आणि तो बोलत बोलत गॅलरीमध्ये जातो. इकडे इशिका मात्र त्याच्याबद्दल विचार करत असते. आदित्य सरदेसाई कसा माणूस आहे काय माहिती. कधी कधी खूप चांगला वागतो, काळजी घेतो, अगदी रामासारखा आणि कधी कधी त्याच्यातील रावण जागा होतो. पण तसा वाईट नाहीये खडूस. जेवढा खडूस आहे तेवढा प्रेमळ पण आहे. आणि ती तिच्या विचारात खाली जमिनीवर पाय टेकवते आणि तिला त्रास होतो. ती पटकन पाय वर घेते आणि बेडवर आडवी होते. आदित्य बाहेर असल्यामुळे त्याला कळत नाही. इशिका मात्र आदित्यचा विचार करत असते. बघूया पुढील भागात आदित्य इशिकाचे नवरा बायकोचे नाते नाही पण मैत्रीचे नाते तरी त्यांच्यात निर्माण होते का? आणि मैत्रीचे नाते निर्माण झाले तर ते दोघं निभावतील का? आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.